नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची भाजी. तर त्यासाठी बघा, हे सोयाबीन आपण गरम पाण्यामध्ये भिजत घालून अशा प्रकारे काढून घेतलेले आहे आणि त्यामधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आपण. आता आपण याला मॅरिनेट करून घेणार आहोत. तर इथे हळद घालू आपण, थोडीशी धनापूड, तिखट, मीठ घालू आणि इथे घालणार आहोत आपण बेसन पीठ. दोन चमचे आपण बेसन पीठ घालणार आहोत. तर हे सर्व मिक्स करून घेऊ आपण अशा प्रकारे सर्व. थोडीशी आले लसणाची पेस्ट आणि अर्धा लिंबाचा रस पुन्हा सर्व मिक्स करून घेऊ. आणि अगदी पाच मिनटं आपल्याला यांना मॅरिनेट करायला ठेवण्यास ठेवायचं आहे. तर झाकून ठेवू आपण. तर इथे पाच मिनटं झालेले आहेत. तर आता इथे आपण कढईमध्ये तेल ठे टाकलेलं आहे गरम होण्यासाठी आणि आपण हे जे सोयाबीन मॅरिनेट केलेले आहे ते आपण तळून घेणार आहोत. तर इथे तेल तापलेलं आहे, आपण हे सोयाबीन तळून घेणार आहोत. हाय फ्लेमवरच आपल्याला या तळून घ्यायचे आहे सोयाबीन वड्या. आणि आता या तळून झालेल्या आहेत, काढून घेऊ आपण. तर अशा प्रकारे आपले सर्व सोया चंक्स तळून झालेले आहेत. यामध्येच थोडं तेल घालू आपण. आणि आता आपण भाजी बनवून घेणार आहोत सोयाबीनची. तर त्यासाठी आता आपण मी जे काय काय मसाले घालणार आहे किंवा काय लागणार आहे ते तुम्हाला आता मी बनवताना दाखवणार आहे. जिरं घालू आपण. आणि इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो असा लंब कापून घेतलेला आहे आपण, असं स्लाईसमध्ये आपण कापून घेतलेला आहे कांदा. इथे तुम्ही बारीक कांदासुद्धा घालू शकता. आणि इथे आपला कांदा झालेला आहे, टोमॅटो घालू आपण. त्याचबरोबर आलं लसणाची पेस्ट एक चमचा, धनापूड घालू, ते थोडं मीठ घालू आपण, म्हणजे आपला टोमॅटो जो आहे तो लवकर शिजेल. आता घालू आपण तिखट. तर इथे आपण थोडं काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे आणि एक चमचा स्पायसी तिखट घातलेला आहे, घरगुती तिखट. मिक्स करू आणि थोडंसं परतून घेऊ हे सुद्धा आपण तिखट. थोडंसं पाणी घालू, गरम मसाला घालू. आता आपण यामध्ये हे जे फ्राय करून ठेवलेले सोयाबीन आहे ते घालणार आहोत. मिक्स करून घेऊ. या सोयाबीन फ्राय केलेल्या अशाच खायलासुद्धा खूप छान लागतात.
सर्व मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. तर इथे बघा सोयाबीन मसाल्यामध्ये छान असे आपले कोट झालेले आहे सोयाबीन वड्या ज्या आहे ते. आता आपण पाणी घालू इथे, गरम पाणी. तर इथे पाणी घालू आपण, परत थोडंसं पाणी घालू. आता इथे मीठ घालू आपण चवीनुसार. आपण सोयाबीन वडी तळताना त्यालासुद्धा आपण मॅरिनेट करताना मीठ लावलेलं आहे आणि थोडंसं टोमॅटोसुद्धा घातलेलं आहे. त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे इथे. आणि आता भाजी छान अशी शिजू देऊ आपण, म्हणजे उकळून घेऊ. तर अशा प्रकारे आपली छान चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. तर गॅस बंद करू आपण, त्यावर टाकू मस्त कोथिंबीर. अगदी मस्त चविष्ट अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता ही भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे माझ्या या पद्धतीने तुम्हीसुद्धा अशी सोयाबीनची भाजी करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा कशी वाटली तुम्हाला ही भाजी सोयाबीन वडीची. तर तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता, पण पराठ्यांबरोबर एकदम मस्त लागते ही भाजी. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून ब्रेस माफ करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.